संध्याकाळचे साडेसहा वाजले. किचनमध्ये स्वयंपाक करत होती पण फार गरम होतं. टेबल फॅन काय आज मी लावला नाही स्वयंपाक करताना. लवकरच सुरुवात केली मी स्वयंपाकाला, कारण आज आहे मिस्टरांचा वाढदिवस.
सगळ्या मावशींनी लिंबू सरबत प्यायला या आमच्या घरी. गरम जास्तच होत आहे.
आणि मी माझ्यासाठी इथे मस्त ॲपल आणि चिक्कू शेक बनवते.
म्हणजे तुझ्यासाठी का फक्त? माझ्यासाठी नाही का?
नाही, तुला लिंबू सरबत घेतला ना?
का बरं? मग तू लिंब तू पेलं ना लिंबू सरबत तेव्हा चाललं तुला.
नाही रे, मला प्रदोष आहे, मी लिंबू सरबत नाही घेतलं ना, मीठ असतं त्याच्यामध्ये, मी नाही घेतलं.
हा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आता दुपार झालेली आहे, दुपारचे दीड वाजले आणि मी माझ्यासाठी इथे ना ॲपल चिकू शेक बनवते. आज प्रदोष आहे ना, तर उपवास होता माझा. आता सध्या चहा कॉफी तर बंदच आहे, पण मस्त म्हटलं आता मस्त ॲपलचा ज्यूस बनवते. ॲपल चिकूचा मला आवडतो, पण अशी फळं खायला नाही आवडत, पण ज्यूस मला आवडतो. चला आता मस्तपैकी थंडगार ज्यूस बनवते. एक मोठं ॲपल पण मी इथे साळून घेतला आणि ॲपलचे ना छोटे छोटे तुकडे करायचे, म्हणजे पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक होतं. ॲपल चिक्कू शेक नाशिकला एक शॉप होतं, तर मला खूप आवडायचा. मी कायम तिथे ना ॲपल चिक्कू शेक बघायची कसा करतात आणि त्याच पद्धतीमध्ये घरी करायला लागली. एक नंबर लागतो. मला आहे ना अशी फळं खायला नाही आवडत, पण असा शेक बनवून प्यायला खूप आवडतं. एक चमचा साखर टाकली मी, सफरचंद चिकू गोडच असतं, नाही साखर टाकली तुम्ही तरी पण चालेल, पण मी टाकली. आता यामध्ये आईसचे तुकडे आणि आता हे मिक्सरला फिरवायचं. एक दोन मिनटं मिक्सरला चांगलं बारीक फिरवल्यानंतर आहे ना मस्त आपला चिक्कू ॲपल शेक तयार झालेला आहे. तुम्हाला यापेक्षा अजून थिक पाहिजे असेल तर दूध कमी टाका, नाहीतर पातळ पाहिजे असेल तर दूध थोडंसं एक्स्ट्रा टाका. अशा प्रकारे हा मस्तपैकी चिक्कू शेक आता माझा रेडी झालेला आहे. एक ग्लास मला घेतला आणि राहुलला पण दिला, तो मागत होता ना तर त्यालाही दिला. आणि आता मी इव्हिनिंगची वेळ झालेली होती तर स्वयंपाकाला लागलेली आहे. आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते. कुकरमध्येच मी ना अर्धा किलो डाळ शिजवून घेतली. डाळ मस्त शिजली होती, चार पाच शिट्ट्या केल्या आणि गरम पाणी टाकून उकळून घेतली, कारण कटाची आमटी बनवायची होती, सार म्हणतो आम्ही त्याला. तर त्याच्यासाठी हे सर्व वाटण तयार करून घेतलेलं होतं. सर्वात शेवटी भजीचं पीठ पण तयार करून घेतलं. भजीसाठी मी असा उभा कांदा कापून घेतला. नॉर्मलच भजी करते, कांदा भजी नाही करते, पण असा कांदा कापलेला मला आवडतो. शेगडीवरती पातेल्यामध्ये इथे सार बनवला. सारामध्ये बारीक कापून कोथिंबीर टाकली आणि सार आता दहा पंधरा मिनटं मंद आचेवरती उकळू देणार आहे.
बाजूला आता मी इथे पोळ्या बनवते. तर पुरणपोळ्या पुरणपोळ्यांची सर्व काही तयारी करून घेतलेली होती. कणिक पण छान मस्त भिजलेली होती. पुरणपोळीसाठी ना लोकवान गहू छान असतात, मी तेच काल दळून आणले होते, तर त्याच्याच पिठाच्या पोळ्या करते. त्याच्या पिठाच्या पोळ्या ना पटकन होतात आणि अजिबात फुटत तुटत अजिबात नाही. तर पुरणपोळीची रेसिपी मी रेसिपी किचन चॅनेलवरती टाकलेली आहे. गुळाच्या पुरणपोळ्या करते मी, तर साखरेपेक्षा गुळाच्या कधी पण चांगल्या असतात ना म्हणून, आणि छान पण कलर येतो गुळाच्या पुरणपोळीला, असा पिवळसर मस्त. आता पोळीचं चाडं वगैरे करून घेतलं मी आणि पुरणाची पोळी मस्तपैकी आता लाटून घेते. तर मला पुरणपोळी खूप भारी करता येतात, तर माझ्या पुरणपोळ्या एकदम मस्त अशा टम्म फुगतात. थोडंसं व्हाईट पीठ आहे ना काढून घ्यायचं कापडाने, आणि आता तुम्ही बघू शकता तेल तूप सोडायचं पोळीवरती असं मस्त आणि छान पुरणपोळी आता इथे मस्त अशी टम्म फुगायला लागलेली आहे. इथे मी जुनाच तवा वापरला आहे, कारण लोखंडी तव्याला आहे ना पुरणपोळ्या चिटकतील ना, त्यामुळे मग मी जुन्याच तव्यावरती करते. पण पुरणपोळ्या खरंच खूप भारी झालेल्या होत्या. आजचा व्हिडिओ बघून बऱ्याच ताई आता मला कमेंट करतील की अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांना जेव घातल्यानंतरच रसांबा खायचा असतो आणि करतात. तर आमच्याकडे पण हीच प्रथा आहे पूर्वीपासून, पण आता मार्केटमध्ये बरेच आंबे येतात आणि बरेच जण आंबे आणतात, खातात. आता पूर्वीसारखं असं काही राहिलं नाही, तरी पण पितरांना जेव घातल्यानंतरच आपण आंबारस खायचा असतो. तर मी गुढीपाडव्यानंतर एक वेळेस पुरणपोळी आंबारस केला होता आणि पितरांना जेव घातलं होतं. आता माझा स्वयंपाक झालेला आहे. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे साडेसहा वाजले. किचनमध्ये स्वयंपाक करत होती पण फार गरम होतं. टेबल फॅन काय आज मी लावला नाही स्वयंपाक करताना. लवकरच सुरुवात केली मी स्वयंपाकाला, कारण आज आहे मिस्टरांचा वाढदिवस. तर वाढदिवस वगैरे करणार आहोत आम्ही संध्याकाळी रात्री. आणि मिस्टर सकाळपासून गेले महत्त्वाच्या कामासाठी नाशिकला, घरी काही नाही आहे. अरे मिस्टरांचं नाव काढताच मिस्टर आले.
काय मग
आले का फिरून? फ्रेश व्हा ना मग, हातपाय धुवून घ्या, फ्रेश होऊन घ्या जा. कुल्फी खायची का तुम्हाला?
आम्ही थंड प्यायला येतो.
पिला का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
धर तुला माझ्याकडून.
हम्म. कुल्फी मस्त गारगार कुल्फी मस्त आहे.
तर मग नसलं तुम्ही काय काय खाता.
तुमची पोरगी पण काय काय खाते. बाकीचा सर्व स्वयंपाक झाल्यानंतर आता सर्वात शेवटी आंबारस बनवायचा होता. केशर आंबे आणलेले होते, तर मला केशर आंब्याचाच आंबारस आवडतो. आज मी पारंपरिक पद्धतीने आंबारस बनवला आहे असा पिळून. तर मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडासा फिरवून घेतला, म्हणजे सर्व गुठळ्या चांगल्या मोडून जातात. आणि यामध्ये साखर पण टाकली होती थोडीफार. तर छान असा मस्त आंबारस इथे तयार झालेला होता. आणि आता ताट बनवते बाप्पांसाठी. तर बाप्पांना नैवेद्य दाखवला, त्यानंतर देवघरात ताट ठेवलं एक नैवेद्याचं. तर सर्व देवांना नैवेद्य दाखवला. आणि आमच्याकडे ना परतोष असो किंवा कोणताही सणवार असो, कांदा लसूण घातलेला जो काही स्वयंपाक करतो ना आम्ही, कोणताही स्वयंपाक असो तो स्वयंपाक नैवेद्यासाठी देतात. तर आमच्याकडे असं काही नाही की लसूण आणि कांदा न घातलेला स्वयंपाक करा मग नैवेद्य दाखवा. आम्ही जे पण खातो ते बाप्पांना देवांना सर्वांना दाखवतो. तर आता बाप्पांना नैवेद्य दाखवून झालेला होता. त्यानंतर मला अजून आहे ना पोळ्या करायच्या बाकीच होत्या, कारण मी थोड्याशाच पोळ्या केल्या होत्या पुरणाच्या. तर परत चार पाच पोळ्या मी गरम गरम करून घेतल्या, कारण गरम पोळ्या छान लागतात ना. झाले का गं लिंब कापून?
कापते झालेच आहे.
जास्त बारीक नको करू.
एवढे बस का?
हा बस झाले, खूप बारीक केली. पूजा पण आली आहे आणि स्वयंपाक सर्व काही झालेला आहे.
घेऊ पुढे?
हां हां घे सर्व काही पुढे. किचन ओटा थोडाफार आवरला आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना खूप भांडे निघतात. मी आत्ताच भांडे घासले, जेवणाचे भांडे पण नंतर घासणार आहे. हातातल्या बांगड्या भांडे घासायचे होते ना म्हणून काढून ठेवल्या. आता पूजा आली तर सर्व काही पुढे घेते. आता आम्ही जेवण करून घेऊ, कारण उपवास आहे आणि उपवास सोडल्यानंतर मग आम्ही मिस्टरांचा birthday सेलिब्रेशन करू. तर चला या तुम्ही पण मस्तपैकी रस आंबा पुरणपोळी खायला. पूजा आल्यानंतर मग आम्ही सर्वजण आता इथे हॉलमध्ये जेवायला बसलोय. तर पूजाने सर्वांसाठी ताटं बनवली, सर्वांचे जेवण झालं. त्यानंतर मग बरीच खरकटी भांडी निघालेली होती जेवणाची, तर पूजानेच ती सर्व भांडी घासली आणि सर्व काही किचन ओटा एकदम मस्त चकाचक क्लीन करून ठेवला, सर्व आवरलं होतं. पूजा झाले का नाही भांडे? आवर ना, तू पण फ्रेश होऊन घे ना, केक कट करायचा आहे.
केक फ्रेश.
केक घेऊन आलाय राहुल, पूजाने आणलेला आहे, राहुल सोबत होता. पूजा भांडे घासत होती, तिचे भांडे झाले. आता आम्ही ना मिस्टरांचं birthday सेलिब्रेशन करून घेऊ. तर मिस्टर बसले पुढे, जेवण वगैरे झालेलं आहे. फॅन करू का जरा वेळ बंद, फॅनचा ना आवाज खूप येतो. आणि मी मिस्टरांसाठी ना कपडे घेतलेले, शिवून घेतलेले, त्यामुळे ते असे पेपरमध्ये पॅक आहे, न्यूजपेपरमध्ये, आणि त्यांना देणार आहे मी आता. घेऊ घालून घ्या, कसे दिसता बघू, तयार व्हा, केक कट करायचा आहे.
कपडे शिवेले काय का आता नुसता कपडा आणलाय, काय केलंय?
शिवून घेतलेले तुमच्या मापावरती.
मग तुम्ही केव्हा आणले, काय केलं?
आम्ही असेच आणले, सरप्राईज आहे तुम्हाला.
मग माझं माप बीप काही
माप होतं ना टेलरकडे तुमचं,
पाहतो घालून.
घालून या जा. Thank you म्हणा ना, धन्यवाद, thank you.
Thank you. आता घालून आले पाहू आधी, नाही आधी पाहू ना कपडे कसे.
<laughs> जा जा जा. पूजा आता केक खोलते. झाली का हो तुमची तयारी? या ना पुढे, या ना. किचनमध्ये काय करायला गेले?
काय कसं दिसतं?
छान दिसतोय. तुम्हाला खूप वर्षांपासून व्हाईट कपडे लागत होते म्हणून मी तुम्हाला व्हाईट कपडे घेतले, पण तुम्ही खूप मळवतात म्हणून मी घेत नव्हते.
आता मळू नाही मग याच्यासारखं.
काय कर
त्याच्यासाठी काळजी घ्या. बसा आता सोप्यावर.
केक कसा दिसतोय?
पूजा, तू पण व्हाईटच केक घेऊन आली. सर्व काय व्हाईट व्हाईटच झालंय का काय? तू व्हाईट टी शर्ट घातलं, पप्पाने व्हाईट ड्रेस, केक सुद्धा व्हाईट. एक सेकंदात संपून गेली पूजाने आणलेली मेणबत्ती.
<laughs> किती छोट.
एवढं छोट पाहिलं ना, एवढंच छोट चॉकलेट. मला केक नाही आवडत, मला चॉकलेट आवडतं. मोठं द्या, ही नळी द्या चॉकलेटची. <laughs> मला वाटतं सिगारेट नाही.
बस.
घ्या ना पूर्ण खाऊन.
नको नको.
हा पूर्ण.
वा वा, पप्पा सुटले. घे खाऊन.
मिस्टरांचा वाढदिवस घरातल्या घरात सिंपल पद्धतीमध्ये मस्त झाला. आम्ही चौघांनी साजरा केला आणि त्यानंतर केक कट करून थोडा थोडा खाल्ला, कारण रसांबा खाल्लेला होता ना पुरणपोळीचं जेवण, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती. पूजाने आणलेला केक पण मस्त लागला होता, फ्लेवर खूप भारी होता त्याचा. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.